मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने आणखी एक मास्टर स्ट्रोक मारलाय. लोकाभिमुख आणि उपेक्षित घटकांसाठी महत्वाचे निर्णय घेण्याचा सपाटाच शिंदे सरकारनं लावलाय. आता राज्यातील लाखो मुलींना उच्च शिक्षण मोफत मिळणार आहे. ज्या मुलींच्या पालकांचे उत्पन्न वर्षाला 8 लाखांपेक्षा कमी आहे, अशा विद्यार्थिनींना सरसकट हा लाभ मिळणार आहे. पदविका, पदवी, पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी या निर्णयाचा लाभ होणार आहे. खासगी महाविद्यालय आणि अभिमत विद्यापीठांनाही हा निर्णय लागू होईल. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र सादर केल्यानंतर तत्काळ विद्यार्थिनींना फीचा 100% परतावा देण्यात येणार आहे. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने शिंदे सरकारचा हा सर्वात मोठा निर्णय आहे. उच्च शिक्षित महिला सुदृढ आणि पुढारलेला समाज घडवणार यात शंकाच नाही. या निर्णयाने मुख्यमंत्र्यांची लोकप्रियता आणखीनच वाढणार आहे. शिंदे
सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम, हो, स्कूल चले हम, हो.
I go to school. I go to school. To learn. To learn. Learning. Learning. Gives. Creativity. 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 Leads. To thinking. Thinking. Provides. Knowledge. Knowledge. Makes me great.
School चले हम.